घटनेची पुनरावृत्ती झाल्यास कंत्राटदारावर कठोर कारवाई, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांचा इशारा. गडचिरोली जिल्ह्यातील आश्रमशाळेत झालेली विषबाधा ही गंभीर बाब असून यानंतर कोणत्याही आश्रमशाळेत अशी घटना घडल्यास संबंधित कंत्राटदारावर कठोर कारवाई केली जाईल, असे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी सांगितले. जेवणाचा दर्जा चांगला असावा याकडे वॉर्डन व मुख्याध्यापकांनी विशेष लक्ष द्यावे, असेही त्यांनी स्पष्ट केले. शासकीय आदिवासी शाळांमध्ये आता दर्जेदार शिक्षण व सर्व विषयांचे शिक्षक उपलब्ध असल्याचे त्यांनी नमूद केले. चंद्रपूर महापौर भाजपचाच, उईके. काँग्रेस भाजप वादावर बोलताना उईके म्हणाले की चंद्रपूरवर भाजपचे नेते लक्ष ठेवून आहेत. सुधीर मुनगंटीवार, हंसराज अहिर आणि किशोर जोरगेवार यांच्या नेतृत्वाखाली भाजपचा महापौर चंद्रपूर महानगरपालिकेत निश्चित होणार आहे. कचारगड गडयात्रा यशस्वी. कचारगड गडयात्रेबाबत बोलताना उईके म्हणाले की यावर्षीही लाखो आदिवासी बांधव कालिकंका देवीचे आशीर्वाद घेण्यासाठी आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रा शांततेत आणि वादविरहित पार पडली.
कचारगड, जिल्हा गोंदिया येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दिनांक एकतीस जानेवारी ते तीन फरवरीच्या दरम्यान लाखोच्या संख्येनं मा कलिकंका देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी आदिवासी समाजाचा गौरवशाली इतिहास आणि आदर्श संस्कृतीचं आणि आमचे वडिलोपार्जित जे असलेले महापुरुष आहे त्यांचं दर्शन घेण्यासाठी या यात्रेच्या निमित्तानं जनजाती बांधव, आदिवासी बांधव येत असतो. त्यामुळे यावर्षी लाखोच्या संख्येनं आदिवासी बांधव आलेत आणि शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून माननीय देवाभाऊच्या नियंत्रणाखाली कचारगडची यात्रा अतिशय चांगली आणि व्यवस्थित पार पाडली. त्यामुळे संस्थेमध्ये कुठल्याही प्रकारचा काही वाद नव्हता आणि त्यांच्या मनामध्ये कुठल्या प्रकारचा असा उद्देश नसल्यामुळे कचारगड येथील सरपंच ताई आणि एस डी ओ मॅडमच्या माध्यमातून उत्तम नियोजन केलेलं आहे. त्यामुळे कचारगड या यात्रेमध्ये लाखोच्या संख्येने आदिवासी बांधव आले आणि निश्चितच दरवर्षीप्रमाणे होऊ घातलेल्या कचारगड यात्रेमध्ये निश्चित येत राहणार आहे. वर केंद्रीय निधीच्या माध्यमातून साडेतीन कोटी रुपयाचा निधी देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी भक्त निवास आणि शौचालयाची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. हळूहळू विकाससुद्धा होत असल्यामुळे निश्चितच चार पाच राज्यातून येणाऱ्या आदिवासी बांधवांचा शंभर टक्के त्या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण किंवा गैरसमज किंवा अपर अपप्रचार कोणत्याही संघटनेने करू नये अशी विनंती आहे. कारण आखरी आदिवासी समाजाचं कुलदैवत आहे, देव दैवत आणि अस्मिता असल्यामुळे अपप्रचार होता कामा नये याची काळजी घ्यावं अशी विनंती करतो.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.